उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेल्यापासून हिंदुत्व सोडलंय. तसेच मतांसाठी लाचार झालेले हे लोक आहेत. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, मी हिंदुत्वाशी गद्दारी करणार नाही आणि त्यांनी तेच केलंय, अशा शब्दात आज शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी ठाकरे गटावर टीका केली आहे.
चंद्रकांत खैरे हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत आणि जी पक्षाची भूमिका आहे तेच ते मांडत आहेत. कारण की हिंदुत्व हा जो विषय आहे तो उबाठा गटासाठी आता संपलेला आहे. त्याला मिनिमम कॉमन प्रोग्राम ज्याला म्हणतात त्यांचा, त्याच्यामध्ये हिंदुत्व हा शब्द येऊ द्यायचा नाही हे त्यांनी आवर्जून पाळलेलं आहे. म्हणून सर्व धर्म समभाववाले आता उठाबा गटाचे झालेले आहेत. मतासाठी लाचार असलेली ही जमात आता ही वेगळ्या पद्धतीने बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन चालले. बाळासाहेबांना हेच अपेक्षित होतं यांच्याकडून. म्हणून बाळासाहेब नेहमी म्हणायचे की कधीही हिंदुत्वाशी गद्दारी करणार नाही, हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व. आता यांचं हिंदुत्व तुम्ही जर पाहिलं असेल, राहुल गांधीच्या सभेला जाताना सुद्धा एकाच्याही तोंडातून गर्व से कहो हम हिंदू है हे म्हणायची हिंमत झाली. सत्तेसाठी लाचार असलेल्या लोकांकडून दुसरी अपेक्षा नाही. आता खान आणि बानचं राजकारण नाही, तर आता आम्हाला सर्व धर्म समभावाचं राजकारण करायचं. आम्हाला आता जो कोणी हिंदूवर अन्याय अत्याचार करेल त्याचं स्वागत करायचं, कदाचित अशी भूमिका यांची असावी म्हणून खैरेने केलेले हे विधान.